घंटा हो गया पूरा जाम पे लगे पड़े हैं। कौन देगा इतना टैक्स देना गाड़ियों का, कैसे चलेगा काम?
ये रोज का इनका एक दिन का नहीं है, रोज का है।
ये डीजल पता कितना महंगा, रोज का काम है, एक दिन का काम नहीं है इनका।
500-600 કિલો ઓછું હોય વજન તો 500 કિલો વધારે કાંટામાં બતાવે. આમનું બધું રોજનું રોજે રોજ સેટિંગ વાળા કાંટા છે બધા. આમના 500-500 કિલો વધારે સેટિંગ કરેલું હોય કાંટાની અંદર.
नवापूर सीमा तपासणी नाक्यावर सद्भाव अडाणी इंजिनिअरिंग कंपनीच्या नाकर्तेपणामुळे अवजड वाहने 2-2 तास रांगेत. 1 ते 2 किलोमीटरच्या रांगा लॉरी चालक मालक मेटाकुटीला. नवापूर सीमा तपासणी नाका सद्भाव अडाणी कंपनीला टोल वसुलीसाठी दिला असून जवळपास 10 ते 12 वर्षापासून सुरू आहे. बेडकी सीमा तपासणी नाक्याचा विकास कामी बेडकी गावातील 130 शेतकऱ्यांनी आपल्या कसदार शेतजमीन दिल्या, त्या बदल्यात तटपुंजी रक्कम व कुटुंबातील एका सदस्यांना नोकरी, तीही खाजगी कंपनीत दिल्याचे जिल्हाधिकारी यांच्या आदेशात नमूद केले आहे. सद्भाव अडाणी कंपनी व कामगारात काही वाद असल्याने कामगारांनी कामबंद आंदोलन केले असून आज आंदोलनाला 18वा दिवस होत असून तोडगा निघण्याची आजपर्यंत कंपनीने कोणतेही प्रयत्न केलेले नसून उलट या कामबंद आंदोलनाचा फटका लॉरी मालक चालकांना बसत आहे. रात्री व दिवसा अक्षरशः 2-2 तास ट्रकच्या रांगा 1 ते 2 किलोमीटर अंतरावर लागलेल्या असतात. संपूर्ण दिवस दमून थकून आलेले चालक अक्षरशः वैतागत नुसते मेटाकुटीला आलेले नवापूर टोल वे ब्रिज येथे दिसून येते. अनेकदा टोल कर्मचारी, सिक्युरिटी, लॉरी मालक चालक यांच्या शाब्दिक चकमकी घडत असतात. सोयीसुविधा देणे सोडून कंपनी दुर्लक्ष करत असल्याचे लॉरी चालक मालकांचे स्पष्ट आरोप आहे. 2 तासांच्या रांगांमध्ये हॉर्नचा कर्णकर्कश आवाज देतात, तरीही सद्भाव अडाणी कंपनी दोनच ठिकाणी टोल टॅक्स व वजन काटे सुरू करून हैराण करत असल्याचे लॉरी मालक चालकांनी 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनलला सांगितले. अनेक वेळा चालक चालकांमध्ये गाडी रांगेत लावल्याबाबत हमरी तुमरी होते, परंतु निगरगट्ट सद्भाव अडाणी कंपनीला याचे सोयरसुतकच नसते. सद्भाव अडाणी कंपनीचा कारभाराबाबत लॉरी मालक चालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. 2 ते 3 किलोमीटर अंतरापर्यंत ट्रकांच्या रांगा लागत असून कंपनीने उत्तर वे ब्रिज बंद का ठेवले? एकंदरीत कमी कामगारांना कामावर ठेवत कंपनीची हीच पॉलिसी असावी असे म्हटले पाहिजे. सद्भाव अडाणी कंपनीने लॉरी मालक चालक यांच्या सुविधेकडे दुर्लक्ष करत मूलभूत गरजा जसे दवाखाना, राष्ट्रीयकृत बँक नसणे, ATM नसणे, शाळा नसणे, सार्वजनिक शौचालय बंद अवस्थेत, खाण्यापिण्याची सुविधा उपलब्ध नसणे, ओव्हरलोड वाहन असल्यास गाडी खाली करताना कोणत्याही प्रकारच्या सुविधा न देणे, ह्याच सद्भाव अडाणी कंपनीची पॉलिसी आहे का, असा प्रश्न वाहनधारक करत आहे. एका परप्रांतीय लॉरी मालकाने तर सद्भाव अडाणी कंपनीच्या वजन काट्यात 400 ते 500 किलोग्रॅमचा डिफरन्स असून कंपनी वाहनधारकांची दिवसा रात्री लूट करत असल्याचे गुजराती भाषेत सांगितले. सद्भाव अडाणी कंपनीने दोन्ही बाजू म्हणजे इनकमिंग व आउटगोईंग दोनच वजन काटे का सुरू केले? कंपनीचे कामगार बेमुदत आंदोलन करत असून कर्मचारी यांना कामावर न घेता कंपनी कोणती पॉलिसी राबवित असावी, हाच कामबंद आंदोलन करणाऱ्या प्रकल्पग्रस्त कामगारांचा प्रश्न आहे. सद्भाव अडाणी कंपनीने दोनच वजन काटे सुरू करीत इतर वजन काटे का बंद अवस्थेत सोडले असावे, हेच कोडी लॉरी चालक मालक यांना सतावत आहे. इतर वजन काटे सुरू करीत वाहनधारकांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त करायचे काम सद्भाव अडाणी कंपनीचे आहे. सद्भाव अडाणी कंपनीचे वजन काट्यांची वजन मापे निरीक्षक यांच्याकडून चौकशी होणे अगत्याचे आहे, कारण लॉरी चालक मालक यांचे शंकेचे निरसन करण्याचे कर्तव्य सद्भाव अडाणी कंपनीचे आहे. एकंदरीत सद्भाव अडाणी इंजिनिअरिंग कंपनीचे चुकीचे धोरण लॉरी चालक मालक यांच्यासाठी धोकादायक ठरत असून नवापूर सीमा तपासणी नाक्यावर लॉरी मालक चालकांचा सद्भाव अडाणी इंजिनिअरिंग कंपनी व प्रशासकीय यंत्रणा उद्रेक होण्याची वाट पाहत असावी असे समजते. 5 ते 6 दिवस या राज्यातून त्या राज्यात चालक संपूर्ण 24 तास चालतो, परंतु नवापूर सीमा तपासणी नाक्यावर आले असता सद्भाव अडाणी इंजिनिअरिंग कंपनीच्या नावाने लॉरी चालक मालक लाखोली वाहताना दिसत असावेत.
500-600 કિલો ઓછું હોય વજન તો 500 કિલો વધારે કાંટામાં બતાવે. આમનું બધું રોજનું રોજે રોજ સેટિંગવાળા કાંટા છે બધા આમના. 500-500 કિલો વધારે સેટિંગ કરેલું હોય આ કાંટાની અંદર. આવી રીતે ડ્રાઈવરો માટેના શેઠિયાઓ માટે લૂંટવાનો ધંધો માટે આ નવાપુર બોર્ડરવાળાએ આમનું રોજનું થઈ ગયું હોય.
તમે ડેલી જાય?
ડેલી અમારી આવક જાવક ડેલી ગાડી અમારી આ અહીંથી અમારે ડેલી મંડીથી મંડી હાલવાનું હોય.
આ લોકો બે જ ચાલુ રાખે, આ બાકીના કેમ બંધ કરે?
હા, એ જ વસ્તુ છે ને, 2-3 કાંટા ખાલી ચાલુ, આમ ટ્રાફિક 3-3 કલાક 4-4 કલાક ટ્રાફિકમાં હેરાન થવાનું અમારે.
હા,
આમને કાંઈ નહીં, આરામથી બેઠા હોય, દારૂ પીને મોજ કરવી આમને.
અને આ કોનું છે? સદભાવ કંપનીનું છે કે આ ટોલ નાકો?
આ લગભગ એનું જ છે, એનું જ છે, એ જ કંપનીનું હોય.
હા હા
અહીંયા ઘણું બધું કર્યું આ નવાપુર બોર્ડરવાળાએ, ઘણું બધું કર્યું, પણ આમને કોઈ કાંઈ અસર નથી થતી.
હા હા
આમને શું સાંજ પડે પીવા જવો, મોજ કરવા જવું હોય. આ ડ્રાઈવરોનું શેઠિયાનું કોનું કાંઈ પડી નથી આમને, એમની મોજ મસ્તીમાં છે આ બધા લોકો.
હા, નથી નથી, લગાવો.
જોઈએ ખાલી અહીંયા કોટા ખાલી મફતના બનાયા છે. જો અહીંયા સામે બાઇક પડ્યા છે, પેલી બાજુ ખુરશીઓ પડ્યા છે, આ બાજુ ખુરશી પડી છે. બસ આખા બોર્ડર પર બે ખાલી બોર્ડર ચાલુ છે. બે બે કલાક છે અમે લાઈનમાં પડ્યા છો.
कौन सा बॉर्डर है ये?
ये नवापुर बॉर्डर है।
ये कंपनी सद्भावना कंपनी का क्या है?
हैं?
सद्भावना कंपनी का है ना?
कौन सा मालूम नहीं है, लेकिन ये नवापुर बॉर्डर है।
तो कब से खड़े हैं आप यहाँ?
2 घंटा हो गया, कोई घुसने नहीं दे रहा बीच में।
परेशान है हम.
नाम मेरा नवजोत सिंह. यहाँ पे बहुत जाम लगा है, हमें टैक्स भी भरना पड़ता है और यहाँ पर खड़े भी होना पड़ता है. हम एक दो घंटे हो गए वहाँ से तुरे हैं, आगे आगे गाड़ी लेके आ रहे हैं. अब टैक्स भी भरना पड़ा है, हम क्या करें? वहाँ सब खाली पड़ा हुआ है. वो पुलिस वाले यहाँ बैठकर वहाँ बैठे हैं, वो बोल रहे हैं कि नहीं हम जाने दे रहे.
इधर खाली बाइक बाइक इंसान की कुर्सियाँ कुर्सियाँ सब लगा रहे।
इधर घुमाइए, सारे वहाँ जहाँ लगा हुआ है, मगर तक कोई पूछ ही नहीं रहा. टैक्स भी भरना पड़ रहा है और बात भी नहीं मान रहे.
घंटा हो गया पूरा जाम पे लगे पड़े हैं. कौन देगा इतना टैक्स देना गाड़ियों का? कैसे चलेगा काम?
ये रोज का है इनका, एक दिन का नहीं है, रोज का है, रोज का काम.
ये डीजल पता कितना महंगा, रोज का काम है, एक दिन का काम नहीं है इनका.
कौन सा बॉर्डर है ये?
ये कौन सा कौन सा नवापुर?
नवापुर वाला बॉर्डर है ये, नवापुर वाला बॉर्डर.
ये बॉर्डर पे तकलीफ बहुत ज्यादा आ रही है. इसका सेट जरा आप करिए, जरा जो भी करना है इनको पूछ कर.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.